तुम्हाला पण घरच्या घरी असे मस्त हेल्दी सँडविचेस आवडतात का? चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी इथं बघा, आता मी एक वाटी इतका रवा घेतला. आता ह्यामध्ये आपण 2 चमचे इतकं दही घालूयात, चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला आता हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता दही नसेल तुम्ही त्याऐवजी ताक पण वापरू शकता. हे थोडं घट्ट झालं म्हणून ह्यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी घालून पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मिश्रण बघा अगदी छान असं एकसारखं असं मिक्स झालं आहे. रवा चांगला भिजावा म्हणून 10 मिनटं झाकण ठेवून साईडला ठेवूयात. 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले, हे उकडून घेतले होते. आता ह्याच्यावरची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर बटाटे थोडेसे मॅश करून घ्यायचे. तुम्ही हवं तर हे खिसणीवरती पण करू शकता. जी पद्धत सोपी वाटे तुम्ही त्या पद्धतीने नक्की करा. गॅसवरती एक छोटा पॅन ठेवला, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलं, 1 चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. हा सगळा चांगला परतला. यामध्ये पाव चमचा हळद घालून परतली. गॅस मध्यम केला आणि आपण जो मॅश करून घेतलेला बटाटा तो संपूर्ण बटाटा ह्यामध्ये घालून पुन्हा सगळा चांगलासा मिक्स करून घेतला. चवीनुसार मीठ घालून पुन्हा सगळं चांगलंसं मिक्स करून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण बटाट्याची भाजी करतो ना, तर मी अगदी त्याच पद्धतीनं केली. वरून भरपूर कोथिंबीर घालून ना गॅस बंद करून भाजी थोडी थंड करून घ्यायची. त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसते ना अगदी त्या पद्धतीनं छोटे छोटे गोळे करून चपट्या आकारामध्ये त्याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या. सगळ्या टिक्क्या बनवल्या की तोपर्यंत 10 मिनटं होतात, तोपर्यंत रवा पण चांगला भिजतो. आता बघा रवा चांगला भिजला, मिश्रण घट्ट झालंय. पुन्हा ह्याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी घातलं. ज्या पद्धतीने इडली किंवा डोसाचं पीठ असतं ना, जास्त घट्ट नाही जास्त पातळी तसं बनवलं. ह्यामध्ये पाव चमचा इतका खायचा सोडा घातला, कारण रेसिपी इन्स्टंट बनवतोय. पुन्हा सगळं बघा चांगलं असं एकाच दिशेनं 2 ते 3 मिनटं चांगलं मिक्स करून घेतलं. अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता गॅसवरती एक तवा ठेवला, छान असं तेल लावून घेतलं आणि व्हिडिओमध्ये दिसते अगदी थोड्या पद्धतीनं छोट्या आकाराचे गोलाकार बन टाकून घेतली. त्यामध्ये तयार करून घेतलेली बटाट्याची टिक्की आणि पुन्हा वरून थोडंसं मिश्रण टाकायचं. अगदी सेम अशाच पद्धतीनं आपण आणखीन एक सँडविच पण बनवून घेऊ. पुन्हा रव्याचं मिश्रण टाकायचं, त्यामध्ये बटाट्याची टिक्की आणि वरून पुन्हा रव्याचं मिश्रण टाकायचं. आता 2 मिनटं झाले की वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि बाजू पलटी करून दोन्ही बाजूंना मस्तपैकी असे हे सँडविचेस भाजून घ्यायचे. ह्या सँडविचेसला कोणत्याही प्रकारचा ब्रेड लागत नाही, त्यामुळे आपण घरीच ही रेसिपी झटकीपट बनवू शकतो. मुलांना नक्की आवडेल असे मस्तपैकी हे सँडविचेस किंवा तुम्ही याला पॅनकेकसुद्धा बोलवू शकता. टोमॅटो केचप, पुदिन्याची चटणी अगदी कशासोबतही ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून छान कमेंट पण करा.